ॐ आद्यशक्ती च विद्महे नाथशक्ती च धीमहि तन्नो शाबरी प्रचोदयात्. ॐ नमो भगवते ज्ञानेश्वराय. विठ्ठल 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 विठ्ठल. रामकृष्ण हरी माऊली, अलख निरंजन, रामकृष्ण हरी माऊली. आदेश आदेश. आपल्या ममताई माऊलींच्या रूपाने या ठिकाणी सकाळच्या म्हणजे थोडंसं माध्यान्हीच्या नंतर एक आजी आलेल्या होत्या आणि त्या आजी माऊलींनी बघा माऊलींची इथे सर्व पूजा केलेली आहेत आणि त्याच्यानंतर अनेक माऊली इथे आल्या आणि त्यांनी या ठिकाणी ही पूजा आपल्याला दिसते बघा. इथे आपण झूम कॅमेरा करून बघूया, इथे दिसते पूजा. आणि त्याचबरोबर हे मानाचं जे भरलेलं कणीस आहे ते आशीर्वाद रूपाने आपल्यासाठी या ठिकाणी माऊलींना अर्पण करून गेलेले आहेत. म्हणजे अशाच पद्धतीने जसं आपण एक बी दान करतो, म्हणजे भूमीचा सिद्धांत काय आहे तर एक बी आपण भूमीमध्ये पेरलं तर बघा कणीसभर आपल्याला माऊली देते. तसंच आहे की जे दानाने मनुष्य जन्मापोटी कीर्ती बहु लाभत असे. दान मात्र सत्पात्री हवं, दानामध्ये कुठलाही अभिमान अहंकार नसावा. दान आपण करतो याबद्दल कोणताही कर्तृत्व भाव नसावा आणि अभिमान नसावा, तरच ते दान सत्कारणी होतं. आणि दान दिल्यानंतर ते विसरून जायचं असतं की बाबा ह्या दानाचं पुढे काय झालं काय नाही. तर म्हणूनच अगोदरच दान देण्यात देताना ते योग्य निवड करून ते द्यावं लागतं, तरच ते सत्पात्री होतं. आणि म्हणून आपण जे सगळे आपले जे दानकर्ते माऊली आहेत, जे आपल्याला भरभरून त्यांचा वाढदिवस असेल, त्यांच्या घरी शुभ कार्य असेल किंवा एखादी शुभ ऊर्जा असेल, तर त्या सर्व शुभ ऊर्जेच्या निमित्ताने एखाद्याने वास्तू घेतली असेल, एखाद्याने वाहन देवता घेतलेली असतील, एखाद्याने त्यांच्या आजी आजोबांच्या स्मृतीनिमित्त, तर अशा पद्धतीने आपल्याला अनेक अनेक दानशूर दाते जे आहेत ते आपल्याला सहस्त्र लाखो करोडो पटीने लाभत असतात. आणि ते जे सात्विक दान देत असतात आपापल्या नातेवाईकांच्या माध्यमातून म्हणा किंवा स्वतःच्या माध्यम मित्रांच्या माध्यमातून म्हणा, तर ते फार मोठं योगदान आहे. मी आता कोणाचंही एकाचं नाव घेत नाही, पण आपली ही जी काय नवव्या पिढीची परंपरा आहे ही सगळी भिक्षेतून तयार झालेली आहे. हे सगळं भिक्षा मार्गी होत आपण. खरं तर आपल्याकडे असे काही माऊली आहेत की जे ज्याला म्हणतात ना एक हाती त्यांच्या मनात आलं ते सगळं अगदी तीन तीन चार चार माळ्याच्या बिल्डिंग ते बांधू शकतील, असे काही माऊली आहेत. पण माऊलींना ते तसं करून घ्यायचं नाही. माऊलींना साध्या झोपडीतला जो सात्विक आनंद आहे, जी सात्विक ऊर्जा, एक सात्विक व्हायब्रेशन्स आहेत, ते त्यांना हवे आहेत आणि म्हणून त्या पद्धतीने हे केलं गेलं आहे. पुढच्या अनेक अनेक पिढ्या माऊलींना जशी इच्छा होईल तशी त्या अनेक पिढ्यांना माऊली असेच आशीर्वाद देतील. आणि याच्यामध्ये अहंकार जाळला जातो झोपडीमध्ये, म्हणून झोपडीमध्ये ज्याला सुख समजते त्याची खोपडी जागेवर असते. म्हणून बघा, मी माझे धर्मवीर माऊली, माझे सद्गुरू, अठ्ठ्याहत्तर गुरूंपैकी तेही माझे सद्गुरू आहेत. मी कुठल्याही पक्षाचं नाव घेत नाही आहे. धर्मवीर आनंदजी दिघे माऊली आमचे. अर्थात एखाद्याने कमेंट कुठलीही चुकीची करावी, मला त्यातलं काही फिकर पडत नाही, पण त्यांची जो दरबार होता किंवा ती झोपडी होती, आम्ही त्याला आनंद मठ म्हणायचो. ते अक्षरशः झोपडीच होती, पण त्याच्यामध्ये एक व्हाईब्स होते. आलं ना, एक असं आलंय वाटायचं की मी माझ्या माहेरी आलोय. प्रत्येक जण जेव्हा तिथे न्याय निवाड्यासाठी यायचा तेव्हा त्याला खात्री असायची की इथे न्याय मिळणारच आहे. आलं ना, त्यामुळे ते वेगळं एक प्रकारचं न्याय न्यायाचं कोर्ट बनलेलं होतं असंही म्हटलं तरी ते वावगं ठरणार नाही. आज या ठिकाणी आपल्याला दिसतंय इथे, तर इथे माऊलींची ही पर्णकुटी निर्माण होते. आता रात्रीची अकराच्या दरम्यानची वेळ आहे. तर तिथलं पण लाईट जरा बघ ना, तिथला पण दिवा आपला दिवा कोणतरी पेटवायचा प्रयत्न करा तिकडे. तर इथे बघा, अगदी हृदयापासून ही झोपडी साकारली जाते. आणि कदाचित हा व्हिडिओ लेट नाईट पण आपल्याकडे पोहोचेल आजच्या रात्री एक पाच एकच्या आतमध्ये. त्या ठिकाणी बघा, हे सगळं सिद्ध करताना प्रत्येकाने हृदय लावलंय. जसं ही आपली पर्णकुटी सिद्ध करताना आपल्या नाथपंथी शिष्यांनी पहिला या ठिकाणी सिद्धता लावली, म्हणून देह विठ्ठल क्षेत्र विठ्ठल. बघा इथे आपलं टायटल आहे Way To Zindagi चं, बरोबर आहे. तर देह विठ्ठल क्षेत्र विठ्ठल की सर्वच माऊलींनी या ठिकाणी सिद्ध केलं. ती ती पण ती पेटवायचा प्रयत्न करणार. तर सावकाश सावकाश सावकाश, काय हरकत नाही, तिथून घ्या, तिथून सावकाश जा. तुषार आपले सॉरी कोणतरी मदत तिकडे या, हा आले. बघा इथे पण आमचे एक तुषार दादा आहेत. हा हम्म इथे पण तुषार दादा आहेत. त्याच्यानंतर इथे मयूर दादा आहेत, बरोबर आहे. इथे आमचे निखिल दादा आहेत. म्हणजे सगळे तसं ते रवी रवी दादा इथे हल्ला ना, गोरक्ष दादा आहेत. ते तसं आपली पुनर्जन्म असलेली म्हाडा कॉलनी आणि सगळा मुंबई परिसर, मग कोकण असेल, नागपूर असेल, ते सगळे इथे उतरले. आता इथे बघा, हे त्यांनी देवळी बनवलेली आहे. आमच्या गोरक्ष काकांनी आमच्या सगळ्यांची इच्छा पूर्ण केली आहे. या ठिकाणी बघा, आता ते थोडंसं मी हे करून दाखवतो. ही देवळी बनवताना खूप कष्ट घेतलेत, म्हणजे अर्थात या ठिकाणी त्यांनी पुरेपूर विचार केला आणि आमची जी इच्छा आहे त्याच्यापेक्षाही भारी त्यांनी काम केलेलं आहे. म्हणून गोरक्षनाथ काका, अनिल काका, आबा काका, अण्णा काका आणि हनुमंत काका आणि आमचे संजू काका आणि त्यांच्याबरोबर असलेले सगळे माऊली जे इथे सेवा देत आहेत त्या सगळ्यांचे योगदान आहे. या ठिकाणी ही जी देवळी आहे, तुम्ही कधी तुमचं गावचं घर बांधत असाल तर हा फक्त प्रयोग करून बघा, मी तुम्हाला गॅरंटेड सांगतो.
कुठलंही तुमच्यावर घरावर आलेलं आक्रमण ते या देवळीमध्ये एवढी ताकद आहे की ती देवळी त्या ठिकाणी पेटवून लावू शकते, त्याला भस्मसात करू शकते. फक्त काय आहे की समजा तुम्ही कुठेतरी मुंबईत असाल, पण तुम्ही जेव्हा जाल तेव्हा एक दिवस तरी ती पेटवा, वर्षातनं एक दिवस तरी पेटवायचे कष्ट घ्या. आला बाकी काही चिंता नाही, रोजच पेटवलं पाहिजे असं काय नाही. आता जो इथे रोज असेल तर ते प्रयत्न करेल की त्या ठिकाणी त्याला हे करण्याचा, ह्याला अजून सुरक्षित करण्याचं कार्य आबाकाका करणार आहेत. आज या ठिकाणी मकर संक्रांतीच्या निमित्ताने जे आपलं नाथपंथीय दुर्मिळ साधना पर्व असतं ते करत करत या ठिकाणी पुन्हा या ठिकाणी आपली सगळी संत मंडळी दाखल झालेली आहे, नाथ मंडळी दाखल झालेली आहे. या ठिकाणी आपल्या लक्षात येईल की किती हृदयाने कार्य केलं आहे. या ठिकाणी नवनाथ बसणार आहेत, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. थोडंसं लाईट इथे आपल्याला हे होतंय, तर इथे आपण बघूया. फक्त एक आपल्याला हात लावतो तुमच्या सगळ्यांच्या साक्षीने, आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये हे जे कार्य आहे आता ते मला वाटते कदाचित वीस टक्क्यापर्यंत आलंय. अजून त्यांना स्पीड हे करायचं आणि खूप हृदयापासून ते करायचं. आमच्या अपेक्षेपेक्षाही मला मी त्यांना म्हटलेलं होतं की संक्रांतीला मला देवळी पाहिजे, तर आज ही देवळी तयार झाली आणि आज हे प्रवेशद्वार तयार झालंय. अल्लाह म्हणजे संक्रांत म्हणजे ट्रान्सफॉर्मेशन. काही लोक संक्रांतीला वाईट मानतात, नाथपंथ संक्रांतीला अतिशुभ मानतो. म्हणून म्हटलं की नाथांच्या घरची उलटीचं कुणं पाण्याला लागली भलतीचं ताण. नाथांचे विचारच उलटे आहेत, परत ते कडक आहेत. आणि म्हणून तुम्ही जर ते ॲब्झॉर्ब केलेत, त्याला त्या पद्धतीने मॅग्नेटिक त्याला तुम्ही जोड घेतली तर तुमचं आयुष्य परिस झाल्याशिवाय ते ठेवत नाहीत. आणि म्हणून माऊलींनी नाथपंथाचा अनुनय केलाय, अनुग्रह केलाय अल्लाह. म्हणून तुम्ही लक्षात घ्या, इतिहास माऊलींचा जाणून घ्या, मग तुम्हाला समजेल. या ठिकाणी या नाथपंथाच्या पर्वावर आपण या ठिकाणी हे मोरपंख लावलेले आहेत. हे मोरपंख काय करतात, तुमचं गावचं घर आहे तर गावच्या घराच्या इथे सुद्धा एखाद दुसरा तरी मोरपंख लावा. मी म्हणेन जास्त लावलं तर अधिकच चांगलं. नऊ, अठरा, सत्तावीस, छत्तीस या संख्येत जर लावत गेला तर अधिक चांगलं. आता हे या झोपडीला आपल्या माऊलींच्या हे लावलं जाईल. आणि हे दोन कार्य करतात. एक तर याचा अत्यंत बहुव्यापी उपाय, गावामध्ये थोडंसं भूमीचा प्रवाह असलेले सरपटणारे काही प्राणीजीव असतात की ज्यांना मारायचं नसतं आपल्याला, बरोबर आहे, तर ते ते तुमच्यापासून दूर करण्याचं सामर्थ्य याच्यामध्ये आहे, एवढी ताकद त्याच्यात आहे. आणि तसंच ओरिजिनल असलेली पांढरीची काटी जी मी साधना पर्वामध्ये गेलो होतो, त्या साधना पर्वाला भीमाशंकर इथे माझ्या साधना माऊलींच्या कृपेने झाल्या, तर त्याच्यामध्ये ही तुम्हाला दाखवतोय मी इथे पांढरीची काठी माझ्याकडे दोन आहेत त्या पांढरीच्या काठी, पण हे अत्यंत दुर्मिळ आहे, हे तुम्हाला दाखवतो इथे, तुम्हाला लक्षात येईल तुमच्या. तर हे ही पांढरीची काठी आहे, थोडंसं आपल्याला हे सगळं व्यवस्थित करायचं सगळं. हे बघा, ही पांढरीची काठी जी आहे ना ती भीमाशंकरला आमच्या आईंबरोबर माझी साधना सुरू होती, गुरुजी, आई आणि आम्ही सगळे होतो, आमचा पूर्ण परिवार. तर ही पूर्ण भरीव काठी आहे, म्हणजे याचं जर वजन करायला गेलं तर तुमच्या लक्षात येईल. आणि ही त्यावेळेस म्हणजे आता मला वाटते कदाचित हिला मी घेतल्यानंतर साधना झाल्यानंतर नाही म्हटलं तरी माझ्या मते एक सत्तावीस एक वर्ष झाली असतील तर त्यावेळीची पांढरीची काठी. आता त्याचे फॅशन निघालं आहे, आता ती कुठल्याही पद्धतीने काही लोक देतात ते काय मला माहिती नाही, परंतु मी काय कोणावर टीका करत नाही. पण पांढरीची काठी सुद्धा तुमच्या घरात असेल तर श्वापद, जंगली काही जीव वगैरे तर त्याच्यापासूनही फार मोठी आपल्याला अगदी किमयागिरी काम करते. आणि आपले मोठे महाराज होते विठ्ठलनाथ महाराज, त्यांच्याकडे हे असे घेऊन ते चालायचे. आता मी बघा तर हिचा उपयोग ते चालायला करायचे, आलं लक्षात ना. तर विठ्ठलनाथ महाराज आमचे ते त्या पद्धतीने सेवा द्यायचे. आणि त्याच्यानंतर तीच काठी महादेवनाथ महाराजांनी चालवली. ती काठी आजही आपल्या कोकणामधल्या भूमीमध्ये आहे. आणि मलाही मात्र भीमाशंकरला एक सद्गुरू माऊली होते, त्यांनीही अर्पण भेट केलेली आहे अल्लादा, म्हणून ते तिला वंदन आहे. तर असं हा नाथपंथीय प्रवाह असतो. या ठिकाणी बघा ही घुंगूर काठी आहे, ही पण वेताची आहे, प्युअर वेताची आहे. ही घुंगूर काठी आहे. ते असे अनेक प्रकार असतात त्याच्यामध्ये, ही घुंगूर काठी आहे. तर असं या ठिकाणी आपल्या सगळ्यांच्या साक्षीने या ठिकाणी आपण माऊलींना वंदन करतो. आणि इथे एक प्रयोग असतो आपला नाथपंथाचा, तो या ठिकाणी सिद्ध होतोय. याला कुष्मांड म्हणतात ना, की जसं कुष्मांड बली नावाचा एक दिवस आहे, तर तो जसा आपण बघतो ना, तर त्या पद्धतीने आपल्याला इथे जे आहे तर ह्याचा आज आपण ह्या कुष्मांडाला बळी देण्याचा प्रयत्न करतो. आणि तो आता या ठिकाणी आपण म्हणजे कुठल्याही प्रकारच्या कुठल्याही ज्याला म्हणतात ना दृष्टीबाधा, नजरबाधा, एखाद्याची आस, कारण का इथे सगळे हृदय लावतायत, सगळे हृदय लावतात आपापलं, आलं ना. आणि काही जणांमध्ये एवढा माऊलींनी चमत्कार केलाय की विचारता सोय नाही. प्रत्येकाचा जर इंटरव्ह्यू घ्यायला गेलं तर त्यांचे दिवस दिवस पुरणार नाही तेवढे त्यांचे अनुभव आलेले आहेत. तर असं या ठिकाणी अशा पद्धतीने माऊलींनी सर्वांना सुख, समृद्धी, शांती, समाधान द्यावं आणि कुठल्याही कोणाच्या बाधा ज्या आहेत त्या सगळ्या दूर कराव्यात. आणि इथे जे परिसस्पर्श माऊलींचा या ठिकाणी लाभला आहे, कारण ही सिद्धभूमी आहे. या ठिकाणाहूनच तीनशे तेहतीस ते पाचशे पंचावन्न पावलावर माऊलींचा विश्रांत वड आहे की जिथे चांगदेव महाराजांचं या ठिकाणी गर्भहरण झालं आणि गुरु प्रचिती काय, गुरु महिमा काय तो इथे सिद्ध झालेला आहे, म्हणून ही सिद्धभूमी आहे. माऊली इथून या ठिकाणी ह्या प्रवाहात भ्रमण परिभ्रमण करत असतात. आणि इथून माऊलींचे हे जे डोंगर दिसतात ते सगळे दान आलेले आहेत, हे सगळे डोंगर दान झालेले आहेत. आणि इथे जागतिक ज्ञानभूमी महाप्रकल्प बनणार आहे, जगातला सर्वोच्च प्रकल्प इथे निर्माण होणार आहे आणि तुम्हाला काही दिवसात हे दिसून येईल. रामकृष्ण हरी माऊली, ओम नमो भगवते ज्ञानेश्वराय. आदेश माऊली, आदेश. अलख निरंजन, जय माऊली. अलख निरंजन, मेरे यान मेरे गुरु के आदेश आदेश, जय गुरु.
गोरक्ष जालंधर चरपटाक्ष अडभंग कानीफ मच्छिंद्राद्या चौरंगी रेवाडक भर्तृशौन्या भूम्यांब नवनाथ. तुम्ही आकाश बघितलं असेल वरती तर तुमच्या लक्षात येईल, या ठिकाणी तुम्हाला आभाळ जवळ आल्यासारखं वाटेल. या ठिकाणी आभाळ तुम्हाला जवळ, असंच तुम्हाला गोकर्णामध्ये मिळत आहे. ही सिच्युएशन तुम्हाला गोकर्णामध्ये मिळेल. जे सायंटिस्ट आहेत त्यांना ही सिच्युएशन फार गरजेची असते. जे साधनेमधले स्पिरिच्युअल सायंटिस्ट आहेत त्यांनाही गरजेची असते. माऊलींनी हे आभाळ किती जवळ आणून ठेवलंय बघा. आणि या ठिकाणी आत्ता जे पंचांगात ग्रह तारे आहेत ते इथे तुम्हाला याच्या ठिकाणी दिसणार आहेत. म्हणजे आज जे नक्षत्र आहे, जे ग्रह तारे आहेत, आत्ता जो ग्रह त्या ठिकाणी एखादा बाळ जन्माला आलाय तर त्याचं ते सेम कुंडली इथे बनणार आहे. आलं ना? तर अशा पद्धतीने बघा ना, तुम्हाला या रेडियसमध्ये कुठलाही लाईटचा त्रास होत नाही किंवा काय नाही. आणि आम्हाला जेव्हा आम्ही नक्षत्र हे शास्त्र शिकवायचो किंवा काय, आणि आमचे सद्गुरू, मी आजही आठवण करेन आमचे सद्गुरू प्र सु आंबेकर सर, की ज्यांनी ज्यांचा हात कोण जगात धरू शकत नव्हतं, हे माझे सद्गुरू ज्यांनी मला नक्षत्रशास्त्र शिकवलं. आलात ना. तसंच माझे दुसरे सद्गुरू विजयजी जकातदार सर, तर हे फार मोठे सद्गुरू आहेत आणि त्यांचे पण मला आज आठवण होते. अठ्ठ्याहत्तर सद्गुरूंपैकी अनेक सद्गुरूंची मी आठवण करत असतो. तर त्यांनी नक्षत्र शास्त्र जे आहे ते आम्हाला रात्री दोन दोन तीन तीन वाजता शिकवलेलं आहे आणि ते गणपती बाप्पा टिटोळ्याच्या भूमीत टिटोळ्याच्या भूमीत शिकवलं. म्हणून मी सरांची आताही आठवण करतोय. त्याचप्रमाणे आम्हाला पिंगळे सर, दिवेकर सर हे फार मोठे गुरुतत्व लाभलं. श्री श्री भट सर, मदा भट सर, वदा भट सर हे फार मोठं माझ्यासाठी गुरु अधिष्ठान आहे. आणि म्हणून म्हटलं गुरूंशिवाय काही घडत नाही. एखादा म्हणा ना अतिशहाणा की मीच विद्वान आहे, तर त्याने समजा हा दगड आहे. माझ्यासारख्या दगडाला अठ्ठ्याहत्तर गुरु लागले आहेत. अजूनही माझी फळ सिद्धता चालू आहे आणि अभ्यास चालू आहे, अखंड चालू आहे. आता योगेशनाथ महाराज फार लकी आहेत की त्यांना आजोबांना ज्यां जे गुरुतत्व लाभलेलं आहे आजोबांच्या बरोबर ते पण त्यांना लाभलं, मला लाभलेलं आहे ते पण लाभतायत आणि पुढे त्यांना नवीन आधुनिक गुरु पण मिळतात की जे जगात कार्य करतायत. तर असं जगाला घडवणारी माऊली इथे आहे. ओम नमोनाथ गुरुजी. आदेश आदेश आदेश.